महाशिवरात्रीच्या दिवशी bhimashankar महादेव भीष bhimashankar या परिसरात शासकीय पूजा पार पडलेली आहे आणि ईश्वराकडून आम्ही हाच मागणी आज या ठिकाणी केलेली आहे. तसं सांगितलं नाही पाहिजे काही मागणी केलेली आहे, पण इथे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आपण मंदिरला भव्य स्वरूप देण्याकरिता काम चालू केला होता. बारा महाशिवलिंगपैकी एक हा मंदिर आहे आणि हे होत असताना खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक येतात. मागच्या वर्षी हा ठरवला होता मी की मंदिरला एक भव्य स्वरूप देऊ, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना एकाच वेळी या ठिकाणी दर्शनाचे लाभ घेता येणार. आणि त्याचं काम मागचे काही दिवसामध्ये चालू झाला होता. त्याच्या अनुषंगाने नऊ जानेवारीपासून आपण मंदिर बंद ठेवला होता आणि नऊ एप्रिलपर्यंत हा मंदिर बंद असणार आहे. आणि जरी मंदिर बंद असेल जनतेसाठी तरीही या ठिकाणी प्रत्येक दिवशी जे पूजा असतात, जे धार्मिक पूजा आवश्यक आहे प्रत्येक दिवशी, ते या ठिकाणचे पुजारी करतात. आज मी या ठिकाणी कामाची पाहणी पण केलेली आहे आणि कामाचे जे स्पीड बघता मला असं वाटतं की नऊ एप्रिलपर्यंत जे मुख्य मंदिर आहे त्याचं काम संपून जातील आणि त्याच्यानंतर आम जनतेसाठी हा मंदिर परत ओपन असणार आहेत. याच्याशिवाय आम्ही हाही सांगू इच्छितो या ठिकाणीपासून की आपण मात्र मंदिरचाही विकास करत नाही आहे, याच्याशिवाय या ठिकाणी येणारे जे रस्ते आहे त्याची सुधारणा करतो आणि त्याचंही आपण टार्गेट ठेवलेलं आहे की येणारे एप्रिल सत्तावीसपर्यंत किमान चार रस्ते या ठिकाणी येण्यासाठी तयार झाले पाहिजे. आज आपल्याकडे एकच चांगला पर्याय मार्ग उपलब्ध आहे, ते आहे मंचरद्वारे, म्हणजे मुंबई ते Pune यायचे, Pune ते मंचर आणि मंचर ते घोडेगाव आणि नंतर तलेगाव निगडाले, हा एक रस्ता आहे आपल्याकडे, पण हा लांब पडतो. याच्याशिवाय आपण आणखीन आता तीन रस्ते तयार करतो. एक तलेगाव टोल नाकापासून डायरेक्टली एक रस्ता येणार आहे, जेणेकरून मुंबईवरून जे येणारे लोक आहे त्यांना एक चांगलं समाधान मिळून जातील. याच्याशिवाय राजगुरुनगरचा एक चांगला मार्ग आपल्याकडे उपलब्ध आहे, पण त्या रस्त्याची व्यवस्था चांगली नाही आहे. त्याच्या लँड ॲक्विजिशनच्या प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहे, त्याच्या टेंडरसुद्धा टेक्निकल बिडिंग फायनल झाली आहे, फायनान्शियल ओपन होणार आहे, त्याचंही काम येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये चालू होतील, तर तोही एक पर्यायी मार्ग उपलब्ध होऊन जातील. याच्याशिवाय केंद्र सरकारकडून एक चांगला उपक्रम, एक चांगला प्रोजेक्ट मंजूर होतो आहे, तो आहे की जे आपला रायगडचं जे घाट आहे तिथून आपण एक केबल कारसुद्धा चालू करतो आहे, जेणेकरून जे भाविक नवी मुंबई किंवा मुंबईकडून येतील ते डायरेक्टली केबल कारद्वारे या ठिकाणी पोहोचू शकतो. आपला शेवटचा उद्देश हा आहे की हा मंदिर जे आहे ते वाईल्ड लाईफ सँक्च्युरीमध्ये आहे आणि या ठिकाणी पोहोचायला लोकांना जास्त वेळ लागत होता आणि मंदिर ठिकाणी पोहोचल्यानंतर सुद्धा या ठिकाणी एकच वेळी जेवढे लोक जमा होऊ शकतात त्याची व्यवस्थामध्ये थोडी कमतरता होती. तर आता दोन हजार सव्वीसमध्ये नाशिकचा महाकुंभ आहे आणि त्या पार्श्वभूमीवर सुद्धा आपण हा अंदाज घेतला की किमान दोन ते तीन लाख भाविक प्रत्येक दिवशी दोन महिन्यासाठी येऊ शकतात. तर त्या पद्धतीने तयारी आपल्याला आताच कंप्लीट केली पाहिजे आणि म्हणून आपण हा निर्णय घेतला की यावर्षी आणि सर्व काम बघत असताना पोलीसचा आम्ही फीडबॅक घेतला, ट्रस्टचाही फीडबॅक घेतला होता, डिझास्टर मॅनेजमेंट सेल जे आहे त्याचाही फीडबॅक घेतला आणि सर्वांना हे सांगितलं की यावर्षी आपण मात्र शासकीय पूजा करू, जेणेकरून काम वेळेवर संपूर्ण होतील आणि जेव्हा श्रावण येतील तेव्हा सर्व व्यवस्था चांगल्या पद्धतीने या ठिकाणी, म्हणजे तेव्हाही काम चालू राहणार आहे, पण ते काम चालू होत असताना सुद्धा लोकांचे जे दर्शन आहे त्याला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही.
सर, कामाची स परिस्थिती पाहिली तर अ, संथ गतीने चालू आहे.
रस्त्याची कामं किती दिवसापर्यंत
तीन महिन्याची तुमची डेडलाईन आहे. ह्यात पूर्ण नाही झालं तर पुढची व्यवस्था कशी आहे?
नाही, याच्यामध्ये काय आहे की हा कामाचे दोन टप्पे असतात. पहिला जो टप्पा असतो तो कमी दिसतो, ते आहे खुदाई करणे आणि रॉक कटिंग करणे, त्या कामाला जास्त वेळ लागतो आणि तो काम जे आहे आता पूर्णतः संपलेला आहे. आता जे पुढचं जे काम असतो, जे म्हणजे पायरी एकदा तयार झाली तर त्याच्यावर संपूर्ण हे आपला स्ट्रक्चर क्रिएट करणे, त्याला जास्त वेळ लागत नाही आहे. तर आपली हाच आहे, आम्ही कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा हा सांगितलं आहे की नऊ एप्रिलच्या नंतर आम्ही याच्यामध्ये एकही दिवसाची संधी देणार नाही आणि ती लागणार नाही. त्याचं कारण काय की आमचा जे ओरिजिनल प्लॅन होता त्याच्यामध्ये आम्ही सात दिवस शिवरात्रीसाठी ओपन करणार होतो, तर तो एक्स्ट्रा सात दिवस त्यांना तसेच मिळाले आहे आणि मला पूर्ण विश्वास विश्वास आहे की जे मंदिरचा जे मुख्य परिसर आहे त्याचं काम तेव्हापर्यंत पूर्ण होऊन जातील,
रस्त्याची कामं किती दिवसापर्यंत पूर्ण होतील काय?
सर, मंदिर अ, मंदिर बंद आहे.
कुंभमेळ्याच्या पूर्वी रस्त्याची कामं सर्व पूर्ण होतील तिन्ही रस्त्यांची?
हंड्रेड पर्सेंट पूर्ण होतील. म्हणजे जसे आता तुम्हाला तीन चार रस्ते सांगितले, एक आपला तलेगाव ते डायरेक्टली आतमधून येणारा रस्ता bhimashankarचा, दुसरा रस्ता चाकण राजगुरुनगर ते आतमधून डायरेक्टली खेडचे रस्ते या ठिकाणी निगडालेला पोहोचतील आणि त्याच्याशिवाय तिसरा जे रस्ता जे आपला मंचरचा घोडेगावचा जे रस्ता आहे तोही सुद्धा नॅशनल हायवे पी डब्ल्यू डीने घेतलेला आहे. याच्याशिवाय मी आणखीन एक रस्ता आता घेतला, काय परवाच आम्ही त्याच्याबद्दलची मिटिंग झाली की जुन्नर रस्त्याने म्हणजे नाशिकद्वारे जे लोक येतात त्यासाठी पांचलचा एक म्हणजे पर्यायी मार्ग आहे, पण जुन्नरने आतमधून सुद्धा एक चांगला रस्ता आहे जे आपण तयार करतो. तो असे चार पाच रस्ते आपण नाशिकचे आधी ते शंभर टक्के होऊन जातील. याच्यामध्ये तीन चार तीन रस्ते किमान ते सव्वीस येणारे जानेवारी सत्तावीसच्या आतमध्येच तयार होऊन जातील. त्या पद्धतीने आमची तयारी झालेली आहे.
सर, मंदिर तीन महिने बंद आहे, मात्र राज्यातल्या इतर मंदिरात देवस्थानच्या धर्तीवरती सोशल मीडियाच्या माध्यमातून भगवान शंकराचं दर्शन नागरिकांना मिळावं अशी अनेक वेळा अपेक्षा व्यक्त केली जाते. आपण ही व्यवस्था का करत नाही तिथं?
नाही, आता काय आहे की आज या या ठिकाणी आपण जे मंदिर आहे ते पूर्णतः बंदच ठेवलेलं आहे, कारण काय की सध्या काम चालू आहे आणि ट्रस्टसोबत चर्चा करून आम्ही हाच निर्णय घेतलेला होता की आपण प्रत्येक दिवशी पूजा करू. मंदिरमध्ये जे आहे जे आपले पुजारी आहे ते प्रत्येक दिवशी त्या पद्धतीने पूजा करतात. मात्र काम चालू झाल्यानं काम पूर्ण झाल्यानंतर आपण जे बाकीच्या गोष्टी आहेत ते ऑनलाईन दर्शन करणे आणि बाकी गोष्टी करणे ते आपण त्याच्यानंतर चालू करू. हे निर्णय जे आहे ते आम्ही सर्व लोकांनी मिळून केलेला होता आणि त्याच्यामध्ये काही धार्मिक विषय पण होते, काही प्रॅक्टिकल विषय पण होते. त्या सर्व गोष्टीचा अंदाज घेऊन हा निर्णय घेतला होता. चालेल.
पाच दिवस मंदिर खुलं ठेवणार होते, मात्र हा निर्णय बदलला गेला.
हा हा निर्णय हा मुळे बदलला गेला की या ठिकाणची जेव्हा आम्ही कामाची परिस्थिती पाहिली तेव्हा हा निदर्शनास आला की आत्ताची परिस्थितीमध्ये सर्व जे ज्या पद्धतीने काम चालू आहे त्या पद्धतीने जर आपण मंदिर बंद ओपन ठेवला तर खूप मोठ्या संख्येने लोक येऊ शकतात आणि डिझास्टर मॅनेजमेंट, पोलीस ट्रस्ट सर्वांचा म्हणणं होता की काही दुर्दैवानं काही अपघात घडू शकतो आणि ते टाळण्यासाठी हा निर्णय घेतला की एकदा पहिले आपण काम पूर्ण करून घेऊ आणि एकदा काम पूर्ण झाला तर पुढे या पद्धतीची कुठली अडचण येणार नाही. आणि हे काम महत्त्वपूर्ण होता ते मी हे सांगू इच्छितो. जसं की तुम्ही मागे बघतोय त्या ठिकाणी भीत होती आणि ते भीत जी आहे ते एकदम आडवी झाली होती, ते दुर्घटना कधीही होऊ शकत होती. तर आपण ह्या सर्व गोष्टीचा अंदाज घेऊन की आपण कामला चांग काम चांगल्या पद्धतीने करून घ्यायचे. आपण बघतोय की मागचे तीन चार वर्षामध्ये काही ठिकाणी दुर्दैवाने काही मंदिरामध्ये चेंगराचेंगरी झाली, कारण त्या ठिकाणी गर्दीची व्यवस्था बरो बरोबर नव्हती. तर हे सर्व गोष्टीचा अंदाज घेताना की घटना होऊ नये, घटना होण्याच्या आधीच आपल्याला परियोजना केली पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण ह्या सर्व ठिकाणी नियोजन चालू केलं.
हा सगळा डोंगर भाग आहे, म्हणजे इथं स्ट्रक्चर जी उभी राहत आहेत आपण पाहतोय, तर हे पुढच्या काळात हे धोके आहेत, हे आता संपले जातील का?
म्हणूनच आपण हे काम घेतलेलं आहे की पुढे या पद्धतीच्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी जे डोंगर भाग आहे येऊ नये, कारण या ठिकाणी पावसाचा प्रवाह खूप जास्त असतो आणि त्याच्यामुळे जे आपले डोंगर असतात तेही हळू हळूहळू ते जे ज्या ठिकाणी माती असते ते वीक होऊन जातात पाणी सीपेज असल्यामुळे. तर या ठिकाणी आता काम करताना आम्ही ह्या ठिकाणी या पद्धतीनेच करतो की जे डोंगर जे उभे डोंगर आहे त्याचं व्यवस्थित पद्धतीने बंडिंग करून ते स्ट्रेंथनिंग करून करणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या शंभर दोनशे वर्ष कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
मुख्य मंदिरापासून जी
हे सर्व जे गोष्टी आहे त्याचा अंदाज आम्ही आधीच घेतला. म्हणजे आपण काय आहे की दुर्दैवाने परत घटना होऊ नये, आपण सर्व या ठिकाणची सर्व जिओलॉजिकल पॉईंट ऑफ व्ह्यूने सुद्धा सर्वे केला होता आणि त्याच्यामध्ये जे गोष्टी निर्देशनास आली त्या पद्धतीने आपण आराखडा तयार केला. मागच्या वर्षी जुलै महिन्यामध्ये आदरणीय सी एम सराच्या अध्यक्षतेखाली हा आराखडा मांडला गेला आणि सी एम सराचे याच्यामध्ये स्पष्ट निर्देश होते की जुलै सॉरी मे सव सत्तावीस त्याच्या आधी हे सर्व काम संपले पाहिजे आणि त्या पद्धतीने सर्व काम आपण पूर्ण केले. आणि या कामाबद्दल मी सांगतो की याच ह्या कामाचे दोन पार्ट आहे. हा जे सध्या आपण काम करतो आहे हे काम माझ्या माहितीप्रमाणे वीस एकवीसमध्ये मंजूर झाले होते. तेव्हापासून हे म्हणजे वेगवेगळ्या कारणामुळे ते झालेच नाही. तर आपण हा once and for all decide केला की एकदा आपलं काम पूर्ण करून घेऊ.
मुख्य मंदिरापासून आसपासची जी काही घरं आहेत आणि इतर काही मंदिर आहेत छोटी मोठी, त्यांची काय अवस्था असणार याच्यामध्ये?
यासाठी आम्ही प्लान तयार केलेला आहे. आम्ही एकदा शिवरात्री झाली की या लोकांसोबत बसणार आहोत. ॲक्च्युली काय या ठिकाणी जवळपास सव्वाशे लोक आहे आणि सव्वाशे कुटुंब आहे, लोक जास्त आहे, सव्वाशे कुटुंब आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की जेव्हा आपण कुठलेही मंदिरचा विकास काम करतो तर त्या भागाचे जे लोक आहेत त्यांना सर्वात जास्त फायदा झाला पाहिजे. आमचा तुम्ही प्लान जर मायन्यूटली बघितला तर आमची जे गाल्याची संख्या आहे ते कुटुंबाच्या संख्याशी मॅच होते. आम्ही त्या लोकांचं जे एक आर्थिक बल तयार करून या ठिकाणी देतो, कारण जेव्हा हे सर्व व्यवस्था तयार होऊन जातील तर माझं असं मत आहे की आता जेवढे भाविक या ठिकाणी येतात त्याचे चार पटीने लोक या ठिकाणी येणार आहेत. आणि जेव्हा ते या ठिकाणी लोक येतील तर आपल्याकडे सर्व जे प्रत्येक कुटुंबामध्ये कोणीतरी एक असा माणूस असला पाहिजे जे ज्या ठिकाणी त्याचा स्वतःचा एक गाला हो, त्या ठिकाणी ते सर्व हँडीक्राफ्ट इंडस्ट्री असो, आपला स्ट्रॉबेरी असो, बाकी गोष्टी असो, ते त्यांना विकता येते आणि जेणेकरून त्याची स्वतःची जी आर्थिक व्यवस्था आहे तेही चांगली होतील. याच्याशिवाय खूप मोठा प्रश्न होता की या ठिकाणी एस टी पी आणि पाणी जे स्वच्छ पाणी आहे त्याचाही खूप वर्षापासून आपण पाहतो आहे की प्रॉब्लेम आहे. आपला जे स्वच्छ पाणी आहे भीमा नदीचा तोही दुर्गंध होऊन जातो आहे. तर आज मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की आपल्या एस टी पीला सुद्धा मान्यता मिळाली आहे. तर आपले हा काम चालू असताना याच्यासोबतच आम्ही वॉटर सप्लाय आणि एस टी पी हे दोन्ही काम पूर्ण करून घेतो आहे, जेणेकरून या ठिकाणी जे खूप मोठा प्रश्न होता अस्वच्छ पाणीचा तोही संपून जातो. तसं आम्ही एकंदरीत प्लॅनिंग करून हा सर्व काम केलेला आहे, जेणेकरून मंदिरच्या परिसरसुद्धा स्वच्छ राहतील, या ठिकाणची लोकांची जी आर्थिक व्यवस्था आहे तेही चांगली होतील. आणि येणाऱ्या कालामध्ये मी आणखीन एक तुम्ही प्रश्न काढला म्हणून सांगू इच्छितो की दरवर्षी आमचा एक उद्देश आहे की एक प्लॅन करतो आहे, ते फायनल टचमध्ये आहे आता, की या ठिकाणी आपण दरवर्षी एक bhimashankar महोत्सव घेऊ आणि ते म्हणजे ॲन्युअल फंक्शन असतील आणि त्याच्यामध्ये या ठिकाणचे जे लोक आहे त्याची आर्थिक व्यवस्थेला खूप मोठा बल मिळेल. तर तोही आमचे या कंप्लीट प्लानचा एक भाग आहेत.
ज्योतिर्लिंग bhimashankar सोबत न- कुंभमेळ्यावरून अनेक भाविक येतात, अष्टविनायकाला सुद्धा जातील. नाशिकवरून येणार जर रूट पाहिलं तर ओझर असेल, लेण्याद्री असेल, किल्ले शिवनेरी असेल, या भागाचा सुद्धा विकासासाठी संदर्भात तुमचं काय मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालेलं आहे का?
नाही, त्याचा प्लॅन मंजूर झाला आहे.
तिकडलं
आपले सर्व जे अष्टविनायक आहे त्याच्या माझी माहितीप्रमाणे तीन महिना आधीच त्यांना मान्यता मिळालेली आहे.
हम्म.
त्याचं काम इनफॅक्ट चालू पण झालेलं आहे आणि त्याची डिझाईनसुद्धा या पद्धतीने केलेली आहे की तुम्ही नाशिक हायवेवरून जुन्नरला आला तर जे मी तुम्हाला सांगितलं ना की आतमधले आम्ही तीन चार रस्ते घेतलेले, तर त्याची डिझाईन ह्या पद्धतीने आहे की तुम्ही एक मंदिर चालू केला तर तो रस्ता पकडला तर तुमचे सर्व धार्मिक स्थळ आपोआप कव्हर होऊन जातील. तर काय आहे की जेव्हा माणसे बाहेरून येतो तेव्हा तो हा प्लॅन करून येतो की धार्मिक स्थळ आम्ही सर्व कंप्लीट करून घेऊ, पण आपले सर्व रस्त्याची कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे त्यांना त्रास होतो. तर पुढे या पद्धतीने त्रास होऊ नये म्हणून आपण इंटिग्रेटेड सर्किटच तयार केलेला आहे की एक रस्ता आपण पकडला तर त्या रस्त्यावर आपले हे सर्व धार्मिक स्थळ कव्हर होऊन जातील.
खरं तर जंगली भाग आहे, या ठिकाणी शेकरू हा जो अ, प्राणी या ठिकाणी पाहिला जातो, काय विचार केला का सध्या?
चालेल. शेकरूचा संवर्धनचा प्लान आम्ही मागचे तीन चार वर्षापासूनच राबवतो आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो दोन हजार एकवीसमध्ये शेकरूची संख्या होती अठराशे आणि आजची घडीमध्ये ते तेवीसशे चाळीस झालेली आहे. म्हणजे बाकी ठिकाणी जे आपण बघतो आहे की वाईल्ड लाईफमध्ये तिथले जे मेन जनावर आहे त्याची संख्यामध्ये घट होत चाललेली आहे. या ठिकाणी वाईल्ड लाईफ डिपार्टमेंटचं एवढा चांगला काम आहे की मागच्या पाच वर्षामध्ये अठराशेपासून त्याने तेवीसशे चाळीसपर्यंत शेकरूची संख्या आणलेली आहे. आणि आता आमचा पुणे ग्रँड टूरसुद्धा झाला होता, त्याच्यात तर मेन मॅस्कोटच आपले शेकरू होते, तर त्याला बघायला पर्यटक जे आहे ते खूप मोठ्या पद्धतीने येणार आहेत. आणि याचा मला फायदा काय झाला की आता पुणे ग्रँड टूरमध्ये हा मॅस्कोट आल्यामुळे मला बरेचसे बाहेरचे देशाचे वाईल्ड लाईफ एन्थुजिएस्ट जे आहे तेही अप्रोच झालेले आहे की या शेकरूबद्दल त्यांनी अभ्यास केला आणि त्यांनीही काही सुझाव दिलेले आहे की या पद्धतीने जर आपण या ठिकाणी केला तर याची संख्यामध्ये आणखीन एक संख्या वाढेल त्याची. तर तेही मी त्या लोकांना वाईल्ड लाईफशी जोडून दिलेलं आहे. त्याचं ऑलरेडी चांगलं काम आहे, पण त्या लोकांचं तंत्रज्ञान मिळालं तर आणखीन फायदा होऊ शकतो. चालेल.
Thank you thank you.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर महाशिवरात्रीचा उत्साह जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती दिसतोय. मात्र जे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे bhimashankar, या ठिकाणी जर पाहिलं तर भक्तांविना महाशिवरात्र जी आहे ती होताना दिसते. आणि महाशिवरात्रीचा उत्साह जरी कायम असला तरी गेल्या तीन महिन्यापासून मंदिर जे आहे ते बंद आहे आणि मंदिरामध्ये दोनशे ऐंशी कोटीचा विकास आराखडा जो आहे तो मंजूर झालेला आहे आणि त्याचं काम मोठ्या प्रमाणावरती सुरू असल्याने गेल्या पाच दिवसापूर्वी हे मंदिर आज सुरू करण्यात येणार अशी माहिती आलेली होती. मात्र कुठल्याही दुर्घटना होऊ नये यामुळं हे मंदिर जे आहे ते बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलेला आहे. त्यामुळं आजची जी महापूजा आहे ती भक्तांविना या ठिकाणी झालेली आपल्या सगळ्यांना पाहायला मिळते. कॅम्प दीपक चव्हाण सर, निलेश आंधळे, राजगुरुनगर, Pune.